संभाजीनगरचे नाव पुन्हा बदलायचं असेल तर अगोदर ज्याचे नाव होते त्याला थडग्यातून वर यावं लागेल, अशी टीका विधान परिषदेच्या उपसभापती डॉ. नीलम गोऱ्हे यांनी विरोधकांना उद्देशून केली. काही दिवसांपूर्वी एका विरोधी पक्षाच्या नेत्यांनी संभाजीनगरचे बदललेले नाव पुन्हा बदलण्याची भूमिका घेतली होती. यावर डॉ. गोऱ्हे यांनी स्पष्टीकरण दिले. याचबरोबर आमच्या सरकारचे इरादे नेक आहेत. आम्ही निवडणुका डोळ्यासमोर ठेवून योजना जाहीर करत नाही, अशा कानपिचक्याही डॉ. गोऱ्हे यांनी विरोधकांना दिलेत. महायुतीकडून गुणवत्ता असणाऱ्या महिलांनाच उमेदवारी दिली जाईल, असंही डॉ. नीलम गोऱ्हे यांनी स्पष्ट केले. दरम्यान आगामी निवडणुकीत हिंदुत्व मुद्द्याबाबत गोऱ्हे यांनी युटर्न घेत निवडणूक लागू दे, मग राष्ट्रहित आणि राज्यहित याच्यावर आम्ही ठाम राहू, असे नीलम गोऱ्हे यावेळी म्हणाले.
हे पहा, संभाजीनगरचं परत काय दुसऱ्यांदा नाव बदलायचं असेल तर ज्या व्यक्तीच्या नावाने ते होतं त्याला थडग्यातून बाहेर यावं लागेल, त्याच्याशिवाय होणार नाही ही गोष्ट.
जागा वाटपासंदर्भात काय कशा पद्धतीने सुरू आहे बोलणी किंवा काय चर्चा?
हां, नाही नाही ते मी त्या प्रक्रियेमध्ये नाही आहे, त्यामुळे त्याच्यावरती यश यशस्वी पद्धतीने बोलणी निघतील.
नाही आहे.
आणखीन भाजप आणि शिवसेनाने बरोबर काम केलेलं आहे, त्याचबरोबर माननीय शिंदेसाहेब हे अतिशय ठामपणाने भूमिका घेतात. आणखीन भाजपच्या सुद्धा प्रचार प्रत्येक ठिकाणी करण्याबरोबरच ज्या ठिकाणी शिवसेनेच्या जागा आहेत त्या योग्य पद्धतीने मिळतील हे जसं त्यांनी संभाजीनगर किंवा ठाणे या ठिकाणी दाखवलं आणि अनेक जागा मुंबईतल्यासुद्धा मिळवून घेण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले, तर ते अजून प्रयत्न झाले असते तर खरंच अजून आमच्या जागा वाढल्या असत्या असं मला वाटतं.